पुनर्जन्म, आत्म्याचा प्रवास हे शब्द ऐकलं की अनेकांच्या मनात प्रश्न उभे राहतात. खरंच असतं का काही मागच्या जन्माचं, की हे फक्त एक कल्पना आहे? पण इतिहासात अशा काही घटना घडल्या आहेत ज्या केवळ कहाण्या नाहीत, त्या तपासल्या गेलेल्या, नोंदवलेल्या सत्य घटना आहेत. आज आपण अशाच एका प्रसिद्ध प्रकरणाची चर्चा करणार आहोत, जे प्रकरण फक्त भारतातच नाही तर जगभरात गाजलं आणि आजही लोकांना विचार करायला भाग पाडते. चला तर मग उलगडूया शांती देवी या छोट्या मुलीची आश्चर्यजनक गोष्ट, जिने दावा केला आणि ठामपणे सांगितलं ती कोण होती, कुठे राहायची आणि कोण तिचा नवरा होता. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. तर सुरुवात करूया या कथेच्या पहिल्या अंकापासून. काळ होता एकोणीसशे दोनचा. उत्तर प्रदेशातील मथुरा शहरात चतुर्भुज नावाच्या गृहस्थाच्या घरी एका गोड मुलीचा जन्म झाला. तिचं नाव ठेवलं लुगडी देवी. लहानपणापासून साधे सरळ जीवन, मध्यमवर्गीय कुटुंब, परंतु कुठल्याही गोष्टीचा हट्ट किंवा माज नव्हता. गरिबीमुळे वडिलांनी तिला फक्त दहाव्या वर्षी विवाहासाठी तयार केलं आणि त्या काळी मुलींची लहान वयात लग्न ही फारच सामान्य गोष्ट होती. लुगडी देवीचं लग्न झालं केदारनाथ चौबे नावाच्या व्यापाराशी. तो मथुरात कपड्यांचा व्यवसाय करत होता आणि आधीच त्याची एक पत्नी मृत्युमुखी पडली होती. केदारनाथच्या दुकानासमोरच प्रसिद्ध द्वारकाधीश मंदिर होतं. लुगडी देवी ही मुलगी फारच धार्मिक, मनमिळाऊ आणि घरची काळजी घेणारी होती. दोघांचं नातंही खूप सुंदर चालू होतं. केदारनाथ तिला खूप जपून ठेवायचा, पण लुगडीचं आरोग्य पूर्णपणे ठीक नव्हतं. एकदा ती तीर्थयात्रेला जाताना पायाला दुखापत झाली होती आणि दोनदा तिला सर्जरी करावी लागली होती. लग्नानंतर लुगडी देवी गरोदर राहिली, पण पहिल्या बाळातपणात बाळ दगावलं व तिला मोठी शस्त्रक्रिया म्हणजे सी सेक्शन करावं लागलं. दुसऱ्यांदा पुन्हा केदारनाथने तिला उत्तम उपचारासाठी आग्रामध्ये नेलं आणि पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी एका मुलाचा जन्म झाला. पण दुःखद गोष्ट म्हणजे फक्त नऊ दिवसांनी चार ऑक्टोबर एकोणीसशे पंचवीस केदारनाथच्या लुगडी देवीने या जगाचा निरोप घेतला. ती फक्त बावीस वर्षांची होती. तिला शेवटच्या वेळी तिच्या मुलाला फक्त एकदाच दिसू दिलं होतं आणि या घटनेने संपूर्ण घरात शोककळा पसरली. चौदा महिन्यानंतर लुगडी देवीच्या मृत्यूला अजून दोन वर्षही झाली नव्हती की दिल्लीमध्ये रंगबहादूर माथुर यांच्या घरी एक मुलगी जन्माला आली. तिचं नाव ठेवलं शांती देवी. हे करामतीचं नातं आहे. लुगडी देवी गेली पण शांती देवी आली. शांती देवीचं लहानपण बरंच निवांत आणि स्तब्ध होतं. ती फार कमी बोलायची, पण चौथे वर्ष लागताच हे घर माझं नाही, माझं खरं घर मथुरामध्ये आहे, माझा नवरा, माझं बाळ, मला इथे नाही राहायचं असा हट्ट धरणारी झाली आणि इथून खरी रहस्य कथा सुरू होती. ती आपल्या आईला तुमच्या हातचं जेवण माझ्यासारखं नाही, मथुरात वेगवेगळ्या प्रकारचे गोड खायला मिळायचे असं म्हणू लागली. मुलगा नव्हता तर ती म्हणायची माझा मुलगा आहे, माझा नवरा आहे. नवऱ्याचं वर्णन गोरापान, मोठ्या काचा घालणारा, डाव्या गालावर मोठा मस्सा असलेला आणि त्याचं कपड्याचं दुकान मंदिरासमोर.
आई वडिलांना वाटलं बाळ गोष्टी आहेत, पण जेव्हा तिने सर्जरी, प्रसूती, आजार अशा तपशिलात बोलायला सुरुवात केली तेव्हा सर्वांची चिंता वाढली. शाळेतही ती हेच सांगत राहिली. एकदा शाळेतील काही शिक्षक थेट मथुराला गेले. तिथे केदारनाथ नावाचा व्यापारी मिळाला. त्याची बायको प्रसूतीनंतर गेल्याचं ऐकलं. चौकशीत कळालं या व्यापाराची सर्व वैशिष्ट्य जशी शांतीने सांगितली अगदी तशीच होती. आणि हे बघून शिक्षणप्रेमी मंडळी हादरली. छानसे प्लॅनिंग करून केदारनाथ, त्याची नवीन पत्नी आणि त्यांचा मुलगा दिल्लीला आले. त्यांनी अस्तित्व लपवण्यासाठी केदारनाथचा मोठा भाऊ म्हणून ओळख करून दिली. पण शांती देवीने सहज सांगितलं, हा माझा नवरा आहे आणि हे माझं मूल आहे. तिने घरातली जुनी ठिकाणं, आवडीचे पदार्थ, घरातली गुपित, अगदी पैसे लपवलेल्या जागेपर्यंत सर्व ओळखून दाखवलं. त्यानंतर संपूर्ण देशात या गोंधळाची चर्चा झाली. महात्मा गांधींपर्यंत विषय पोहोचला. त्यांनी विशेष पंधरा जणांची समिती नेमली, ज्यात नेते, पत्रकार, विचारवंत होते. हे सर्व शांतीसोबत मथुराला गेले आणि दिसलं शांतीने प्रत्येक व्यक्ती, सडका, घर, विहीर, जुनी वस्तू, अगदी स्थानिक भाषेची खास शब्द सुद्धा ओळखली. तिला काही अशा शब्दांचे अर्थ विचारले जे फक्त चौबे कुटुंबातच वापरले जायचे. कटोरा म्हणजे काय, तर तिने लगेच सांगितलं. जाजरू कुठे आहे, लगेच दाखवलं. मुलं तिला ओळखीने बिलगली. शांती भावनांनी ओसंडून गेली. तिच्या पूर्वजन्मातल्या आई वडिलांचेही तिला पाहून अश्रू अनावर झाले. आणि या घटनेनंतर जगभराचे शास्त्रज्ञ, मनोवैज्ञानिक, संशोधक, साधू, संत सगळेजण आले. डॉक्टर इयान स्टीव्हन्स यांनी चोवीस अगदी तंतोतंत गोष्टींची पडताळणी करून म्हटलं, हे पुनर्जन्माचं जगप्रसिद्ध उदाहरण आहे. एक स्वीडिश पत्रकार स्टुरे लॉनरस्त्रांड हे सगळं खोटंच आहे हे सिद्ध करायला बाजारात उतरला. पण शोधापश्चात तोही म्हणाला, हे एकमेव पूर्णपणे सिद्ध आणि तपासलेली घटना आहे. ही कथा ऐकून तुम्हाला काय वाटलं? माणूस आणि आत्मा हे किती गूढ, अद्भुत आणि अपूर्व आहे. खरंच आपण काही वेळा प्रश्नांची उत्तरे शोधतो, पण काही प्रश्न कायमच अनुत्तरित राहतात. आजही ही मन हेलावून टाकणारी कथा तुमच्या मनाचा कोपरा हलवेलच. पुनर्जन्म, आत्म्याचा प्रवास आणि कुठेतरी अजूनही आपल्या आयुष्यात अनटोल्ड मिस्ट्री राहूच देतं. जर तुम्ही अजून अशाच विलक्षण गोष्टी, सत्यकथांच्या शोधत असाल तर व्हायरल चर्चाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.